आता बातमी आहे वाघोलीतून. वाघोलीतील दगडखाण कामगारांना घर मिळण्यासाठी आता जिल्हाधिकारी डॉक्टर जितेंद्र डुडी यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत गायरान जमिनीवरील अतिक्रमणधारक कामगार कुटुंबांना मालकी हक्काची जमीन देण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. पुणे महानगरपालिकेचे पंधरा दिवसाच्या आत प्रस्ताव सादर करण्याचे आदेश सुद्धा आता महानगरपालिकेला देण्यात आले. घोलीतील गायरान शासकीय जमिनीवर अतिक्रमण करणाऱ्या दगडखाण कामगारांना हक्काचे घर मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. जिल्हाधिकारी डॉक्टर जितेंद्र डुडी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्यात आली. दगडखाण असंघटित कामगार विकास परिषद महाराष्ट्र यांच्या निवेदनावरून बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. वाघोलीतील गट क्रमांक एकशे एकोणतीस, एक हजार एकशे तेवीस, एक हजार चारशे एकोणीस आणि एक हजार पाचशे सदुसष्ट यावर राहणाऱ्या अतिक्रमणधारक कामगार कुटुंबांना घरासाठी आता मालकी हक्काची जमीन देण्याची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित होती. या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर डुडी यांनी पुणे महानगरपालिकेला पंधरा दिवसात प्रस्ताव सादर करण्याचे आदेश सुद्धा दिलेत. यावेळी दगडखाण कामगार परिषदेचे अध्यक्ष advocate B M Rege, advocate Pallavi Rege आणि अन्य अधिकारी उपस्थित होते.
ॲडव्होकेट बी एम रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. आज एक एप्रिल, खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या मागण्या ज्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर प्रलंबित होत्या, त्या मागण्यासंदर्भामध्ये चोवीस मार्च रोजी माननीय जिल्हाधिकारी यांनी आश्वासन दिले होते की एक तारखेला मीटिंग घेऊ. त्यानुसार आजची बैठक आधी अनेक संबंधित अधिकाऱ्यांच्या बरोबर संपन्न झाली आणि आजच्या बैठकीमध्ये वाघोलीच्या अतिक्रमणधारकांचा प्रश्न असेल, दौंड, शिरूर, हवेली या भागातील आदिवासी यांचा प्रलंबित प्रश्न असेल, मोशीच्या दगडखाणीमधील कामगारांसाठी आरक्षित असलेल्या तीस एकर जमिनीचा प्रश्न असेल किंवा इतर जे काही संबंधित आपल्या स्थलांतरित भटकंती करणारे दगडखाण मजूर आणि आपल्या पुणे जिल्ह्यातील आदिवासी बांधवा भगिनीचे प्रश्न, या सर्व प्रश्नांच्या वरती अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली आणि सन्माननीय जिल्हाधिकारी यांनी एकदम संबंधित अधिकाऱ्यांना कडक असे आदेश दिले दिलेले आहेत की या सर्व मागण्यांच्या वरती कामकाज झालंच पाहिजे. आणि म्हणून आम्ही आज या बैठकीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांचे मी आम्ही ऋण व्यक्त करतो आहोत की अशा पद्धतीने बैठका घेऊन गोरगरीब, वंचित, उपेक्षित, भूमिहीन, अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीय आणि आदिवासी यांना न्याय आता मिळेल या आशेनं आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी आणि त्याच्या प्रशासनाकडे बघत आहोत. आणि किंबहुना आजपासून जे आमचं होणारं बेमुदत आमरण उपोषण आहे त्या उपोषणाला आम्ही आज स्थगिती देत आहोत आणि प्रतीक्षेत आहोत की आपल्या ह्या संपूर्ण मागण्यावरती आज दिलेल्या कलेक्टरने दिलेल्या आश्वासनानुसार आमचं कामकाज ते करतील अशी आशा आहे. जिंदाबाद.
मी राहते गाडीतळमध्ये. आज जवळजवळ तिसरी ते चौथी पिढी चालली आमची गाडीतळमध्ये, पण आत्तापर्यंत आम्हाला राशन कार्ड नव्हते, हे मतदान कार्ड नव्हतं, का पाणी नव्हतं. पण आता जसं भाऊंची आम्हाला मदत भेटली की आता पंचवीस ते तीस वर्ष झालं, तसं आम्हाला सगळं आलंय आमच्यापर्यंत भाऊंच्या आशीर्वादाने. म्हणून भाऊ आहेत म्हणून आम्ही चांगले आहेत सगळेजण. आणि भाऊंमुळं ते आमची वस्ती सारखीच, कुणी बी यायचं का उठवा, कुणी बी यायचं का उठवा, पण आम्ही काय डरकून वरकून राहिलोच नाही. आम्ही एखाद्या वाघासारखं डुरकतच राहिलो त्यांच्यावर, म्हणून आमच्या गाडीतळला आतापर्यंत धक्का लागला नाही. आणि हे सगळं आम्हाला भाऊंनी शिकवलेलं, म्हणून भाऊंच्या याने आम्ही डरकत राहिलो. आणि आतापर्यंत आम्हाला काहीच त्रास झालेला नाहीये. दिदीन भाऊने आम्हाला लय आधार दिलेला आणि आमचे ते देव माणूसच आहेत. आम्ही त्यांच्या पाठीशी आहेत आणि ते आमच्या पाठीशी आहेत, म्हणून आम्ही हटलेलो नाहीये.
ओके, सांगा, बोला.
मीटिंग झाली आहे आता, म्हणजे असं आश्वासन दिलंय की आता होणार आहे आमचं काम. त्याचा आम्हाला पण विश्वास आहे, भाऊंच्या दिदींच्या आशीर्वादानं आमचं पुढं काम होणार आहे, ही पण आम्हाला त्यांचा विश्वास आहे. पण सगळं मार्गी लागन असं वाटतंय. म्हणजे आता हा विश्वास आहे त्यांच्यावरती, विश्वास आहे, ते आम्हाला देवासारखे भेटले.
विश्वास आहे. बस, ओके, बंद करा. पुढे.
आमची अशी समस्या आहे का आम्हाला राहण्यासाठी घर नाही, पाय ठेवायला जागा नाही, आम्हाला घरकुल नाही, आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला आधार कार्ड नाही काढून देत कोण. तुम्ही पन्नास वर्षाचा पुरा आणा, लग्नाचं सर्टिफिकेट आणा, आमका आणा, अशी करतात आम्हाला तिथं. म्हणजे ग्रामपंचायतवाली आणि आमचे गावकरी अजिबात म्हणजे आम्हाला हेच करत नाही, सपोर्टच करत नाही.
किती वर्ष आलं?
त्या ठिकाणी आमच्या सासूच्या सासऱ्याची पिढी तिथंच गेली, माझ्या सासूची तिथं गेली, आता आमची गेली, आता आमच्या मुलांची पण पिढी तिथं झालेली.
आता काय वाटतंय?
आता असं वाटतंय का आता भाऊन दिदी आम्हाला भेटलेले आहेत ना, त्यांच्यामुळे आम्ही अंधारात होतो, आता उजेडात येऊ अशी आम्हाला पूर्ण विश्वासात म्हणजे आम्ही आलोय आता.
ओके, बंद करा. झालं, कोण बोलायचं?
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Wagholi.